लडाख प्रवास अजून सुरू आहे, भाग 5वा. आज उद्या करत करत 7 दिवस झाले. अखेर आज आम्ही निघालो. राजू ड्रायव्हरने जीप तयार केली. आवराआवर झाली. आता ग्रेफ्सचे जवान आमचे मित्र झाले होते. पुन्हा नक्की भेटायचं आश्वासन देऊन आम्ही निघालो. पहिला टप्पा आला मेहंदीनगरचा. 17 दिवसांपूर्वी भेटलेला तो मराठी अधिकारी परत भेटला. आम्ही या ढगफुटीत वाचलो, सुखरूप राहिलो म्हणून आमचं अभिनंदन केलं. मृत्यूचं तांडव त्यांनीही अनुभवलं होतं. दारचाला आम्ही जेव्हा वादळी पाऊस अनुभवत होतो तेव्हा मेहंदीनगरपासून पुढे बारलाचला पासपर्यंत बर्फाचं वादळ झालं होतं. यावेळी रस्त्यावर जे जे होतं ते सर्व नष्ट झालं होतं. त्यामुळे आम्ही खरंच मरणाच्या दारातून सुखरूप आलो होतो. पण आता आम्ही थकलो होतो, शरीराने आणि मनानेही. सैनिकांनी आम्हाला चहा दिला, खाणंही तयार होतं. पण गेले 7 दिवस आम्ही उपाशी होतो. त्यामुळे एकदम जास्त न खाता थोडासा शिरा फक्त खाल्ला. सैनिकांनी सांगितलेल्या या सगळ्या गोष्टींनी मन विषण्ण झालं होतं. सगळंच खूप हृदयद्रावक होतं. आज आम्हाला पांग गाठायचं होतं. त्यामुळे जवानांचा निरोप घेतला आणि आमचा खडतर प्रवास पुन्हा सुरू झाला. पांगवरून पुढे बारलाचला पास हे आमचं पुढचं लक्ष होतं. आता उंचीबरोबर बर्फाचंही प्रमाण वाढत चाललं होतं. बोचरी थंडी, अतिथंड वारे अंगाला झोंबत होते. तशातच आम्ही गाड्या चालवत होतो. खोल दऱ्या आणि उंच कडे यांची साथ तर होतीच. महाकाय हिमशिखरं आता हात लावण्याइतकी जवळ आली होती. अखेर बारलाचला पास आला. 16,000 फूट उंचीवरचं हे ठिकाण. रस्ता सोडला तर सगळीकडे बर्फच बर्फ आणि वर स्वच्छ निळं आकाश. आकाशाची ही निळाई मी कधीच पाहिली नव्हती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना 5-6 फुटांच्या बर्फाच्या भिंती उभ्या होत्या. अतिशय मोहक दृश्य होतं ते. आता मात्र उंचीवरच्या विरळ हवेचा त्रास जाणवू लागला. डोकं जड झालं होतं. तिथून निघालो आणि पुढे आम्हाला सूरजताल हे निसर्गनिर्मित तळं लागलं. स्वच्छ नितळ स्तब्ध पाणी आणि त्यात पडलेलं आकाशाचं प्रतिबिंब. गेल्या 7 दिवसातले निसर्गाचे हे विविध आविष्कार चकित करणारे होते. आम्ही भारतपूरला पोचलो तेव्हा तिथे आर्मी कॅम्प नव्हता. पुन्हा सखल भागात आल्यामुळं आम्हाला बरं वाटलं.
सारचू जवळ येत होतं. दुपार झाली. सपाटून भूक लागली होती. आता हळूहळू बर्फ कमी होऊ लागलं. रखरखीत प्रदेश दिसू लागला. क्वचित जमिनीलगत गालीच्या अंतरावा अशी हिरवळ दिसू लागली. सारचू जवळ आल्याची ती खूण होती. लांबवरून छोटे छोटे तंबू दिसू लागले आणि एक धाबा बघून आम्ही आमच्या गाड्या थांबवल्या.
नूडल्स आणि सूप घेतलं. थोडा वेळ आडवे झालो आणि मग धाबेवाल्याशी गप्पा सुरू झाल्या. 17 दिवसांपूर्वीच येणार होतो, पण वादळामुळे अडकलो असं सांगितल्यावर धाबेवाल्यानं जे सांगितलं ते ऐकून आम्ही अवाक झालो. सारचूला ना बर्फवृष्टी झाली ना लँडस्लाईड, पण या दरम्यान जे जोरदार आणि अतिथंड वारे वाहत होते त्यामुळे तापमान शून्याच्या बरंच खाली गेलं होतं आणि या कडाक्याच्या थंडीत लोक गारठून मेले होते. वित्तहानीपेक्षा ही जीवितहानी खूप मोठी होती. आम्ही केवळ दारच्यात होतो म्हणूनच वाचलो होतो, कारण या थंडीला तोंड देता येईल असे कपडे देखील आमच्याकडे नव्हते. स्थानिक लोकांचेच हे हाल झाले तर आम्ही यातून वाचू शकलोच नसतो. आम्हाला दारच्यात अडकवून ठेवल्याबद्दल परमेश्वराचे आभार मानले. एकूण आमच्या जीवनाची दोरी बळकट होती. आज मुक्काम पांगला होता. आम्ही सारचू सोडलं, पण अजून 70 किलोमीटर जायचं होतं. मध्ये लाचुंग आणि नकीला असे 2 पास होते. लाचुंग पास पार करून आम्ही ब्रँडीनाला इथे पोहोचलो. पुन्हा धाब्यावर चहा घेऊन पुढे निघालो. आता नकीला पास पार केला की मुक्कामाचं ठिकाण पांग. इथं कितीही पुढे गेले तरी पुन्हा मागे नेणारा वळणावळणाचा रस्ता सुरू झाला होता. अशी 22 वळणं आहेत, म्हणून याला 22 मोड असं म्हणतात. तो 22 मोड मात्र मी कधीच विसरणार नाही, कारण इथंच आमची जीप बंद पडली. राजू जीप चालू करण्याच्या प्रयत्नात होता. बाकीचे मित्र पुढे गेले होते. संध्याकाळचे 4 वाजून गेले होते. तासभर गेला पण जीप काही केल्या सुरू होईना. तोपर्यंत एक आर्मीची जीप आली. त्यातून परागला पाठवलं आणि पांग इथं बाकीच्यांना निरोप द्यायला सांगितलं. संध्याकाळ वाढू लागली तशी थंडीही वाढू लागली. मी, परेश, ड्रायव्हर आणि जीप. मुक्काम परत ब्रँडीनाला इथं करायचं ठरलं. परत 13 किलोमीटर मागं. ब्रँडीनाला या दिशेनं उतार होता. जीप न्यूट्रलमध्ये ठेवून घाट उतरायला सुरुवात केली, पण 7 किलोमीटर नंतर पठारी रस्ता होता. जीप तर भरलेली. आता राहिलेले 6 किलोमीटर जीप ढकलत न्यावी लागणार होती किंवा तिथे रस्त्यातच रात्र काढावी लागणार होती.
हाडं गोठवणारी थंडी आणि जीप ढकलणारे आम्ही, मी आणि परेश. 15,000 फुटावर साधं श्वास घ्यायला त्रास होतो तिथं आम्ही जीप ढकलत होतो. पुन्हा मानसिक ताण. परेशचा धीर संपला, तो कोसळला. शेवटी धीर करून आम्ही तिथंच जीपपाशी थांबलो आणि राजू ब्रांडी नाल्याच्या दिशेने चालत जाऊन काही मदत मिळते का ते पाहणार होता. खूप वेळानं लांबवर राजू जीप घेऊन येताना दिसला. तोपर्यंत 7 वाजून गेले होते. सर्वत्र काळोख आणि थंडी होती.
आमची जीप टो करून नेईपर्यंत सगळा परिसर काळोखात पार बुडाला होता. पोचल्याबरोबर धाबेवाल्याकडे गरमागरम चहा घेतला आणि झोपायची सोय होईल का असं विचारलं. विश्रांती होत नाही तो धाबेवाल्याने गरम गरम डाळ भात जेवायला दिलं. कितीतरी दिवसांनी असं जेवत होतो. आता 11 वाजून गेले होते. झोप येत होती, पण गाडीत सामान तसंच होतं. काय करावं या विचारात असताना रस्त्यावर 2 दिवे दिसले. एक ट्रक येत होता. तो थांबल्याबरोबर त्याच्या ड्रायव्हरशी बोललो. त्याला सगळी परिस्थिती सांगितली. आमचे काही मित्र पुढे गेलेत हेही सांगितलं आणि सामानासह आम्हाला नेतो का असं विचारलं. तोही तयार झाला. देवासारखा धावून आला होता तो. ट्रक पहाटे निघणार होता आणि आता मात्र आम्हाला परत थंडी जाणवू लागली आणि डोळ्यात झोप उतरली. पहाटे 4 वाजता उठलो. दारचाहून हा एकच ट्रक आल्यामुळे पठ्ठ्याने आधीच काही माणसं आणली होती. आमचं सामान तर चढवलं, पण आता बसायचं कुठे? आम्हाला ड्रायव्हरच्या केबिनच्या वर बसण्यास सांगण्यात आलं. पण या पहाटेच्या कडाक्याच्या थंडीत वजा तापमानात टपावर बसायला परेशने नकार दिला. मग ड्रायव्हरच्या हातापाया पडून निदान परेशला केबिनमध्ये बसू देण्याची विनंती केली आणि मी आणि राजू टपावर चढलो. पत्र्याचा टप तो आणि ही थंडी. तो टप बर्फाहूनही गार पडला होता. आम्ही दोघांनी ड्रायव्हरने दिलेलं ब्लँकेट लपेटून घेतलं आणि आमचा प्रवास सुरू झाला. थंडी आणि त्यात टपावरून प्रवास, बोचणारं गार गार वारं. देवाचा धावा करत कसेबसे बसलो होतो. असं 50 किलोमीटर प्रवास केला. अखेर 6:30ला पांगला पोचलो. ट्रक थांबला तर चटकन उतरताच येईना. अंग आखडून गेलं होतं. पांगला आमचा आवाज ऐकताच सगळे तंबूच्या बाहेर धावले.
सूर्य वर आला तशी किरणं पसरू लागली. हवेत ऊब येऊ लागली. आता मी, विलास आणि अनिल बाईक्सवर आणि बाकीचे ट्रकमधून असं ठरलं, कारण सामान सगळं ट्रकमध्ये होतं. आम्ही बाईक्सवरून पुढे निघालो.
पांग सोडलं आणि लगेचच मोरे पठार लागलं. लडाखमधील सगळ्यात मोठं पठार. एका बाजूला भागा नदीचं पात्र, सभोवताली बर्फाच्छादित पर्वतरांगा आणि मध्ये मैलोन मैल पसरलेलं विस्तीर्ण पठार. जीवसृष्टीचा लवलेशही नसलेलं. पूर्ण 48 किलोमीटर फक्त हे पठार होतं. विविधतेनं नटलेला भारत असा समोर येत होता. हा संपूर्ण भाग 9 महिने बर्फाखाली झाकलेला असतो. मोरे पठाराचा रस्ता संपला आणि चढाचा खडबडीत रस्ता सुरू झाला. सगळी उघडी बोडकी जमीन, उंचच उंच कडे आणि खोल दर्या. वाटेत झाड नाही की झाडोरा. आता आम्ही समुद्र सपाटीपासून साधारण 18,000 फूट उंचीवर होतो. ही अवघड वाट पार करून आम्ही जगातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या उंचीवरच्या तांगलागला पासवर आलो. जवळच्या शिवमंदिरापाशी गाड्या थांबवल्या. जवळच आर्मीची चौकी होती, तिथे थांबलो. पुन्हा चौकशी, पुन्हा गरमागरम चहा. विलासला विरळ हवेचा त्रास जाणवू लागला तसं आम्ही तिथून निघालो. आता सगळा उतार होता. लांबवर घरं दिसू लागली. इतक्या दिवसानंतर गाव, घरं, माणसं हे सगळं दिसणार या कल्पनेने सगळे खुश झाले होते. दारचा सोडल्यानंतरचं लडाखमधलं हे पहिलं गाव रुमसे. धकाधकीच्या जीवनापासून अगदी लांब. अतिशय शांत वृत्तीची ही लडाखी माणसं पाहून बरं वाटत होतं. अजून ट्रक आला नव्हता, त्यामुळे आम्ही निवांत होतो. आमच्या मित्रांची वाट पाहत होतो. सगळीकडे बौद्ध धर्माच्या खुणा दिसत होत्या. खूप दिवसांनी असं शांत निवांत होतं. आजूबाजूची शेती, माणसं, गायी, गुरं मी परग्रहावरून आल्यासारखा पाहत होतो. हे सगळं खरं तर आपल्याभोवती रोज असतं. सूर्य रोज असतो, पण आपल्याला ना त्याचं कधी कौतुक ना त्याची किंमत. स्वच्छ सूर्यप्रकाश, ताजी प्रसन्न हवा, मन आपोआपच उल्हासित झालं. लांबवरून ट्रक येताना दिसला. इथपर्यंत तर सगळं सुखरूप आलं होतं. तिथंच एका हॉटेलमध्ये जेवलो, थोडी विश्रांती घेतली आणि मग सगळेच एकदम लेहकडे निघालो. ग्या, सासोमा अशी गावं मागं टाकत उपशीला सिंधू नदीचं दर्शन झालं. लेह जवळ आल्याची ती खूण होती.
वाटेत दिसणाऱ्या बौद्ध गुंफा, शे पॅलेस असं सगळं दिसत होतं. तुरळक गाड्या दिसत होत्या. अखेर आम्ही लेहला पोचलो होतो. ट्रकवाल्यानं आमचं सामान आणि मित्र पेट्रोल पंपावर उतरवले. आम्ही त्याचे आभार मानले आणि तो पुढे टॅक्सी स्टँडवर गेला.
लेहला आम्ही हरीश शर्मा यांचे पाहुणे होतो. एक टॅक्सी करून शर्मांच्या घरी गेलो. 15 दिवसापूर्वीच्या वादळाची त्यांना कल्पना होतीच, त्यामुळे आम्हाला सुखरूप बघून त्यांना खूप हायसं वाटलं. आमची अवस्था बघून त्यांनी आम्हाला सामानासह एका हॉटेलमध्ये नेलं. आमची राहण्याची सोय तिथे केली होती, हॉटेल आयबॅक्समध्ये. एवढ्या दिवसांनंतर 4 भिंती, प्रशस्त बेड, अंघोळीला गरम पाणी आणि वर छप्पर, आमच्यासाठी स्वर्गच होता तो. पण शर्मांना बाजूला घेऊन मी एवढं आम्हाला परवडणार नाही असं सांगितलं. त्यावर ही व्यवस्था त्यांनी स्वतः केली असल्याचं सांगून माझी काळजी दूर केली. जीवावरची संकटं, अनंत अडचणी यात तो परमेश्वर सतत आमचा पाठीराखा होता याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. आमच्यासाठी तर ही शाही व्यवस्थाच होती. हॉटेल आयबॅक्सच्या त्या रूममध्ये आम्हाला एकदम सुरक्षित वाटू लागलं. गेले 20 दिवस भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा अशी आमची गत होती. मृत्यूचं भय पदोपदी अनुभवलं होतं. त्या सगळ्या अरिष्टांमधून सुखरूप सुटलो होतो. माणसात आलो होतो, शरीराने आणि मनानेही. आपली काळजी घेणारं कुणीतरी आहे ही जाणीवच खूप सुखद असते नाही? किती आघात सहन केले होते आम्ही. जगण्याची शाश्वतीही राहिली नव्हती. पण या सगळ्या प्रतिकूलतेत आम्ही सगळे एकत्र होतो, सुखरूप होतो. थंडी, वारा, वादळ, पाऊस, सगळा निसर्गच प्रतिकूल झाला होता. आणि आता आम्ही अचानक मऊ बिछाण्यावर होतो. कालची रात्र आणि आजची रात्र यात जमीन आसमानाचा फरक होता. आज आम्हाला वेळेत आणि भरपेट जेवण मिळणार होतं.